ओली भेळ बनवली. आयुषला शाळेतनं आले आले काहीतरी स्नॅक्स लागते है ना बाळा. तुळजापूरवरून आल्यानंतर की सांगितलं होतं तिथलं काहीतरी घ्या की तुटतील की दात तुमची. नारळ आणि नवरा कसा निघल सांगता येत नाही. <laughs> सोन्याचं बिस्किट आणलंय ते पण सोन्याचं. आयुषच्या बाप्पांना पुरणपोळी खूप आवडते, पण मी करत नाही कारण मला जास्त बनवता येत नाही. <laughs> साडी नेसली अचानक, का नेसली? शुभ सकाळ सगळ्यांना, स्वागत आहे सगळ्यांचं आजच्या आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आहे मंगळवार. आज ॲक्च्युली माझा प्रोग्राम वेगळा आहे सगळा. आज मला सुवासिनी जेव घालायची आहे. आज तुळजापूरवरून आल्यानंतर की सांगितलं होतं तिथनं ब्राह्मणाने वगैरे की ओटी वगैरे भरली आहे तुम्ही, एक सुवासिनी जेव वगैरे घाला. तर छान छान असं पुरणपोळीचा वगैरे स्वयंपाक चाललाय आज त्याच्यासाठीच. तर सुवासिनी कोण असणार आहे ते तुम्हाला कळणारच आहे. तर त्याच्या आधी माझी काय काय तयारी झाली ती दाखवते मी. डाळ शिजली आहे, डाळ शिजून झाली. इथं आमटी पण मस्त झाली आहे आणि माझं इथं पीठ वगैरे पण मळून झालंय. तयारी झाली, आता बाकीची करते नंतर. आता आयुषला सोडायला जायचंय, त्याची डब्याची पण तयारी झाली. डबा त्याला पुलाव वगैरे होता तोच दिला डब्याला, कारण 12च्या आत मला सुवासिनी जीव घालायचे. चला दादा आमचं बघा शाळेत जायच्या आधी पण रोज अभ्यास करतोय. बघा आयुषचे बाप्पा काय करतात. <laughs> काय नाही, थोडं वेळ कमी आहे ना म्हणून मला मदत करतात, हे की नाही? चांगला नवरा आहे.
मग बायकोला मदत केली पाहिजे थोडीफार.
<laughs> तर इथं चाललंय पुरण वाटायची तयारी. पुरण तयार झाले, होतच आले. आता फक्त पोळी राहिली, पापड राहिलेत आणि भजी राहिलेत. तर ते सगळं उरकलं की मग झालं. मग जरा थोडंसं आवरून मग जेवायला वगैरे सुवासिनी आपली आहे ती बोलवायचं. आणि मग मी आणि आयुषच्या बाप्पा पण जेवते आणि आयुषच्या बाप्पांना पण दुपारी जायचं, त्यामुळे जरा पटपट आवरलं पाहिजे. इथं गुळवणी पण झाली आहे, भात पण झालाय आणि इथं आमटी पण झालेली आहे माझी मस्त मस्त. इथं पीठ पण भिजून झालेलं आहे आणि इथं आपलं पुरण रेडी होते. आणि किती मोठी मदत करतात बघा, प्रत्येक पूजेला आयुष्य बापांचा हात लागतो प्रत्येक. ते पुरण गरम आहे ना तोपर्यंत मग चांगलं पटपट वाटलं जातं, म्हणून त्यांना म्हणलं मला तेवढं करून द्या, मग मी बाकीचं उरकते. चला उरकून घेऊ पटपट. आयुष्य बापांना पुरणपोळी खूप आवडते, पण मी करत नाही कारण मला जास्त बनवता येत नाही. <laughs> आता माझं हे भज्याचं पण कालून झालं, आता भजी करते मी. दोन नारळ फोडायचेत आणि इथं दातालाच शस्त्र केले. हा काहीतरी घ्या की तुटतील की दात तुमची.
हे
हे हा पावलं पाहिजे बघा आपल्याला देव नारळ. <laughs> नारळ आणि नवरा कसा निघल सांगता येत नाही, <laughs> फोडल्याशिवाय कळत नाही. जय बजरंग बली की जय. नारळ चांगलं निघलं ना का अजून फुटायचंय? <laughs> एवढा आपटून आपटून फक्त चिरलाय ना. लय ताकद आहे बाबा माझ्या नवऱ्याला. मला वाटलं नारळ खराब बिराब होतोय.
असं लाडीगुडी लावायचं म्हणलं ना की बायकांकडनं शिकायचं.
<laughs>
हा?
अरे माझा नवरा लय छान आहे, लय भारी आहे. <laughs> हा चांगलं निघलंय.
उभा फुटलं बघ.
फुटलंय, उभंच फुटलंय. पापड झाले, भजी पण झाले, मेथीची भाजी झाली. आता पुरणपोळी करायची. चला जेवा. ते दिवस झालं करायचं करायचं करायचं, फायनली आज मुहूर्त भेटला करायला. <laughs> बघा माझी सुवासिनी आली बघा जेवायला. आणि कशी झाली पुरणपोळी सांग?
छान झाली.
गोड लागते ना? कारण मी टेस्ट काहीच केलं नाही, उपवास ते देवाला ठेवायचं असतं ना.
हा हा हा.
बरं आवडली ना तुला?
छान झाली.
तर खा. आज सक्सेसफुल झाले पोळे, पण फुटली नाही माहिती का.
हा.
तर आता संध्याकाळ झाली, आयुषला घ्यायला चालली आहे मी शाळेमध्ये. आणि आयुषचे पप्पा नाही आज, ते गेले दुपारी कामाला, आता मला जाणं भाग आहे. तर चला शाळेत जाऊ आयुषला घ्यायला. असं वातावरण हिरवं हिरवंगार झालं सगळं. आयुषला मी काय आणले बघा, कसले सोन्याचं बिस्किट आणले, ते पण सोन्याचं. किती महाग आहे सोनं, तरी सोन्याचं बिस्किट आणलंय.
सोन्याचं खरं आहे.
बघ तुझ्यासाठी सोन्याचं बिस्किट आणलंय बघ मी, किती चांगली मम्मा आहे.
अरे कसं फुटतंय? हा भेटलं भेटलं भेटलं.
फुटतंय का नाही?
फुटलं. ए बिस्किट आहे.
कसला राडा आहे बघा, कोथिंबीर, चिंचेचं पाणी आणि हे खारी बुंदी वगैरे आहे. आणि ही भेळ बनवलेली आहे मी मस्तपैकी, ओली भेळ बनवली. आयुषला शाळेतनं आले आले काहीतरी स्नॅक्स लागते आहे ना बाळा. कशी झाली बाळा भेळ? मस्त झाली ना, एकदम हॉटेलसारखी. हां मस्त झाली आहे. आणि हे बघा कशी दिसते, छान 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 छान. बघा मी खाते बघा कशी मस्त आहे, आंबट गोड भारी लागतं. फक्त थोडीशी मिरची पण टाकली असते ना, मग तिखट पण लागली असती. छान झाली मस्त, मला तर खूप आवडली. हे असं चाटायची.
का म्हणे अशी करती? दाबा, हा दाबा. झाली सुरुवात पोट दाबायची. काय करतो असं येड्यागत, काय समजत नाही मला तुझं. का करतो म्हणे मला तू?
पाहिजे खाऊ.
म्हणे काय सांगायचं तुला, सांग बरं मला, सांग बरं एकदा. असं का करतो तू? असं का पोट दाबतो मम्माचं? काय पाहिजे तुला राजा? डोले झाकून दाबतो पोट, असं डोले झाकून माझं. अगं हे गुंडू लय आगाव झालंय, हा लय गुंडू आगाव झालाय आमच्या. बस असं बस. हा दाबा. हाय का त्याचं समाधान होतंय का? बसावलं तरी परत उठून दाबत बसलाय. तर काय बटन खायचंय? हा बटन खायचंय माझं? हा बटन खायचंय का? तोडतोय बटन का तोडतोय? काय झालं तुला? कसला राग आलाय एवढा? कसला राग आलाय बाळा तुला? बटनाचा राग आलाय? मम्मा उठत नाही खाऊ द्यायला, बटन खायचे तुला, बटन खायचे. बघा आमचा मन्या किती मस्का मारत आहेत. अरे कानातलं वळतंय बघ माझं, हे बघ कानातलं वळतंय गुड्डू. केस तोंडात गेले की थांबतंय परत. मन्याला लागली बरं का भूक आणि मी उठेना त्याला काय खायला द्यायला, म्हणून इतका वेळ त्यांनी मला मस्का लावला, पण मी काय उठली नाही. तर साडी नेसली अचानक, का नेसली? हळदी कुंकूला बोलवलं होतं आणि ड्रेसवर कसं जायचं बरं नाही वाटत ना, म्हणून साडी नेसली होती. तर जाऊन आले हळदी कुंकाला, असं भारी वाटतं ना हळदी कुंकावरनं जाऊन आले, कुंकू वगैरे लागल्यावरती. चला पुरणपोळ्या करायच्यात गरम गरम, आजचे पप्पा येतील मग आल्यावरती सगळे जेवण करू. आता मला पण भूक लागायला लागली. पोळी पोळी पुरणाची पोळी दुपारी जी खाल्ली होती तीच आता खायची, <laughs> काय वेगळं नाहीये. तर मस्त गरम गरम पुरणपोळ्या केलेल्या आहेत मी आता. बघा कशा गुबदुले गुबदुले झाल्यात. आज मला फायनली पोळ्या जमल्या करायला बरं का, मस्त झाल्यात. आणि इथं सगळ्यांना वाढले. आयुषच्या पप्पांना पण असं चुरून खायचं होतं, पण दुपारी भेटलं नाही चुरून खायला, कारण गडबड होती ना. आणि माझं आयुष पण आता चुरून खाणार आहे मस्त, आहे की नाही बाळा? तूप वगैरे टाकलंय मस्त. आणि ही पण जेवून घेते, मला पण खूप भूक लागली. आणि आजचा व्हिडिओ पण आपल्याला आता इथं थांबवण्याची वेळ झाली, कारण खूप रात्र झाली आहे. तर चला आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनची घंटी नक्की दाबा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.